नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने नुकतीच चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. शशांक केतकर हा नुकताच बाबा झालेला आहे. तर यानंतर लोकप्रिय मराठमोळा अभिनेत्या लवकरच बाबा होणार असल्याचं जाहीर केलं आहे. शुभविवाह, नवे लक्ष या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्रच्या घरी लवकरच पाळणा हलणार आहे. अभिजित आणि त्याची पत्नी या दोघांनीही गुड न्यूज एक व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना दिली आहे. त्यासोबतच काही फोटो देखील शेअर केलेले आहे. शेतामध्ये दोघंही चहा कॉफी पीत वृत्तपत्र वाचत असल्याचं पाहायला मिळत आहे. अभिजित वाचत असलेल्या वृत्तपत्रावर the pregnancy post असं शीर्षक दिलं असून त्याखाली बेबी श्वेतचंद्र असं लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. तर अभिजित आणि सेजल यांनी ट्विनिंग केल्याचं दिसतंय. तर अभिजित लवकरच बाबा होणार असल्याचं त्याने जाहीर केलेलं आहे. या बातमीने त्याच्या चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. अभिजितने बाबा होणार असल्याचं जाहीर करताच मराठी कलाविश्वातील सेलिब्रिटीसह नेटकऱ्यांकडून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. अभिजित आणि सेजलने 2023 मध्ये लग्नगाठ बांधून नवीन आयुष्याला सुरुवात केली होती. आता हे दोघंही आयुष्यातील एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहेत.